डाबकी रोड परिसरात आज वंचित बहुजन आघाडी समर्थित उमेदवार हरीश आलिमचंदानी त्यांच्या अभूतपूर्व रॅलीने प्रचाराची सांगता झाली. त्यांच्या या रॅलीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता सर्वच विरोधकांचे धाबे दणाणून गेल्याचे दिसून आले. या रॅलीत वंचित बहुजन आघाडीच्या प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर सहित वंचित बहुजन आघाडीचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अकोला पश्चिम मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडी समर्थित उमेदवार श्री हरीश आलिमचंदानी त्यांच्या विजयपूर्व रॅलीने संपूर्ण जुने शहर आज दुमदुमून गेले होते. या रॅलीत वंचित बहुजन आघाडीच्या प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यासुद्धा सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे मतदारांचा उत्साह द्विगुणित झाल्याचे दिसून आले. एका खुल्या जीपवर सवार होऊन प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर व लोकप्रिय उमेदवार हरीश आलिमचंदानी यांनी मतदारांची भेट घेऊन त्यांना विजयी करण्याचे आवाहन केले. ही शेवटची प्रचार यात्रा अत्यंत दणक्यात निघाल्याने त्यांचा विजय आजच निश्चित झाल्याचे दिसून येत आहे. ढोल, ताशे, झांज व डमरू पथकाच्या आवाजात निघालेल्या या रॅलीत निळे व भगवे ध्वज घेतलेले कार्यकर्ते रॅलीच्या अग्रभागी शिस्तबद्धरित्या मार्गक्रमण करत होते. रस्त्यावरील सर्वच महापुरुषांच्या पुतळ्यांना तसेच मंदिरात माल्यार्पण करीत हरीशभाई यांनी त्यांचे आशीर्वाद घेतले. जागोजागी मतदारांनी त्यांचे पुष्पहार देऊन स्वयंस्फूर्तीने स्वागत केले. याप्रसंगी हरीश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अकोला का आमदार कैसा हो, हरीश भाई जैसा हो सारख्या घोषणांनी पुरा परिसर दुमदुमून गेला होता. या रॅलीत मोठ्या संख्येने महिला व युवती तसेच युवा वर्ग मोठ्या संख्येने दिसून आला. ॲडव्होकेट श्री बाळासाहेब आंबेडकर यांनी जो विश्वास माझ्यावर दर्शविला त्या विश्वासास पुरेपूर पात्र होण्याचा मी प्रयत्न करेल. तसेच शहरातील ज्या समस्या आहेत, जसे की रस्त्याची दुर्दशा, डाबकी रोडमध्ये उड्डाणपुलाचे निर्माण, पार्किंगची व्यवस्था, शहरातील ट्रान्सपोर्टची व्यवस्था तसेच सिटी बस सेवा त्वरित सुरू करण्यासाठी मी त्वरित प्रयत्न सुरू करेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. तसेच नागरिकांनी कोणत्याही अफवांवर बळी न पडता माझ्या गॅस शेगडी या निशाणीचे बटन दाबून माझे व खऱ्या अर्थाने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करण्याचे त्यांनी यावेळी आवाहन केले.
हमें मालूम है कि आने वाले बीस तारीख को, आज रविवार है, आने वाले बुधवार को हम लोगों को वोट करना है। और मैं जो उम्मीदवार हूँ आपके सामने, वंचित बहुजन आघाड़ी के हमारे राष्ट्रीय नेते आदरणीय बाला साहेब आंबेडकर जी ने मुझे पुरस्कृत उम्मीदवार करके घोषित किया है और इसलिए हम लोगों को हमारी ताकत बढ़ गई है और हम लोग पूरी तरह से, आप लोग पूरी हंड्रेड परसेंट वोटिंग करेंगे, पूरी वोटिंग करके हमको विजयी बनाएंगे, ये मुझे मेरा पूरा विश्वास है। और आने वाले दिनों में
डाबकी रोडमध्ये आज हरीशभाई यांच्या शेवटच्या प्रचार रॅलीने त्यांच्या प्रचाराची सांगता झाली. त्यांच्या या रॅलीला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद पाहता सर्वच विरोधकांचे धाबे दणाणल्याचे दिसून येत आहे. या रॅलीत वंचित बहुजन आघाडीचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अकोला शहराचा कुठला विकास, कुठले मुद्दे तुमच्या आता सध्या डोक्यात आहेत की आपण तो विकास करू?
बाबा, ज्या ज्या रोडवर आपण इथं थांबलेलो आहे, डाबकी रोडला, इथं खूप ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. रोड अ, खूप लहान आहेत. त्यासाठी आपली आपण फ्लायओव्हर करण्याची आपली आहे आणि रोड रोडचा कसा विस्तारित करता येईल त्यावर आपण लक्ष घालू. आणि अकोलासाठी जी ही टॅक्स बद्दल ही लोकांची नाराजी आहे, ती पण आम्ही क- कमी करणार आहोत. शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था आणि transport buses, transport city buses बंद आहे, ती पण सुरू करायची आहे. आणि एक अ, वेगळा कक्ष उघडून, म्हणजे जे लोकांची जे काही कंप्लेंट असेल त्याच्यावर आपण एक पूर्ण ऑफिस उघडून त्याच्यात पूर्ण तो, अ, आपण सेवा देणार आहोत. त्यांची नोंदणी करून, त्याचा पाठपुरावा करून त्या लोकांना आपण न्याय देणार आहोत.
काही विरोधक आपल्याबद्दल मत व्यक्त करतायत की तुम्ही ही निवडणूक अ, काँग्रेसचे साजिद खान यांना जिंकवण्यासाठी उभे राहत आहे.
नाही, हे चुकीचं बोलतात. असं काही नाही आहे. लोकांचं माझ्यासोबत प्रेम आहे. वंचित बहुजन आघाडीच्या मला पाठबळ आहे आणि सगळे मिळून अं, विजय आमचीच अं, निश्चित आहे आणि आम्हीही जिंकणार आहोत.
जिंकण्याची काय रणनीती किंवा काय योजना आपण अ, म्हणजे केलेली आहे पुढे?
जिंकण्याची काय, आपण सगळं हे जे आहे, तुम्ही तुम्ही पण चॅनलद्वारे तुम्ही पण अं, हे लोकांचं मत जाणलं असेल. लोकांची सगळ्या ठिकाणी, ते खेळाडू असो, युथ असो आणि सगळ्यांना लोकांना एक असा असा नवीन चेहरा पाहिजे जो निष्कलंक असो, कोणताही डाग नसो. त्या अनुषंगाने लोक ची निवड केलेली आहे आणि म- सगळ्या ठिकाणी मी जिथे जिथे फिरलो आहे त्या लोकांचा मला साथ मिळत आहे आणि निश्चितच ते मला मतदान करतील आणि आणि आपले विजय होतील.
आम जनता आणि व्यापारी वर्ग यांना तुम्ही आज या रॅलीतून काय आव्हान द्याल?
आम जनता आणि व्यापारींना मी ही संदेश देऊ इच्छितो की आपण व्यापारबद्दल जे काही ज्या- ज्यांची हे प्रॉब्लेम आहे, जे काही त्यांची सूचना असेल आणि शहरामध्ये व्यापार वाढावा, त्या अनुषंगाने मार्केटची विकसित हुआ, वेगवेगळे अ, विकसित हुआ, फुटकर जे आहेत ते च- रोजगारवाले त्यांना रोजगार मिळावा आणि नवीन गाडे तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी ते एक एक सुनियोजित तरीके से आपण अ, छोट्यापासून मोठ्या व्यापारीपर्यंत आपण काम करणार आहोत.